श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. फक्त 3 दिवसामध्ये इच्छा पूर्ण होईल. मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामींची ही प्रभावी सेवा फक्त रोज आपल्याला 5 मिनिटं करायची. बघा, तिसऱ्या दिवशीच तुम्हाला अनुभव येईल. खूप सुंदर असा इच्छापूर्तीचा एक मंत्र मी तुमच्यासाठी आणलेला आहे, एक सेवा मी तुमच्यासाठी आणलेली आहे. ही सेवा जर प्रत्येक मनुष्य करतोय तर त्याच्या जीवनामध्ये निश्चितच त्याला फलप्राप्ती होणार आहे आणि स्वामी त्याच्या इच्छा त्याच्या घरी जाऊन पूर्ण करणार आहेत. एवढं चॅलेंज पूर्व मी या व्हिडिओतून सांगतोय. फक्त अंतःकरणापासून आपण स्वामींची भक्ती केली पाहिजे, अंतःकरणापासून आपण स्वामींना आळवलं पाहिजे, अंतःकरणापासून आपण स्वामींची प्रार्थना केली पाहिजे, तरच स्वामी राया आपलं सर्व म्हणणं ऐकून घेतात. तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती आवडली तर निश्चितच हा व्हिडिओ अनेक लोकांपर्यंत शेअर करा. नवीन कोणी असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आता तुमच्या मनामध्ये कोणत्याही इच्छा असतील, आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या इच्छा माहीत असतात, पण प्रत्येकाने एक लक्षामध्ये ठेवायचंय, पहिल्यांदा दादा जे सांगतोय ते सत्य तुम्ही निश्चितच लक्षात ठेवा. जर तुमची इच्छा असेल की एका दिवसामध्ये 1 करोड रुपये तुम्हाला भेटावे, ते तुम्हाला भेटणार नाहीयेत. आपल्या अवकातीप्रमाणे, आपल्या परिस्थितीप्रमाणे आपण इच्छा मागितली पाहिजे. हा, तुम्हाला सर्व प्रकारचं भौतिक सुख हवंय तर तुम्ही स्वामींना अगदी बोलू शकता. तुम्हाला तुमच्या मनातलं घर हवंय तरी तुम्ही स्वामींना बोलू शकता. जर तुम्हाला नवीन गाडी घ्यायची तरी तुम्ही स्वामींना बोलू शकता. जर तुम्हाला व्यवसाय चालू करायचा आहे आणि त्या व्यवसायामध्ये नक्कीच प्रगती व्हावी तर तुम्ही स्वामींना बोलू शकताय. जर घरामध्ये आजारपण सतत आहे ते घालवायचं असलं तरी तुम्ही स्वामींना बोलू शकताय. घरामध्ये मुलांना चांगल्या नोकऱ्या लागाव्या किंवा मुलांची प्रगती व्हावी म्हणून तुम्ही स्वामींना बोलताय तरी चालेल. नवऱ्याची प्रगती होत नाहीये, नवऱ्याची प्रगती होण्यासाठी तुम्ही इच्छा बोलताय तरीही चालेल. मग आता ही सेवा रोज 5 मिनिटं आपल्याला कशी करायची, तर मी तुम्हाला सांगेन, ही सेवा अगदी कुणीही करू शकतं. ही सेवा बरोबर आपल्याला 30 दिवस करायची. किती? 30 दिवस म्हणजे 1 महिनाभर करायची. आता कशी करायची ही सेवा? सकाळ, दुपार किंवा संध्याकाळी कधीही एनी टाइम 24 तासामध्ये तुम्ही करू शकता. फक्त सेवा करताना स्वच्छ हातपाय धुवून घ्या. स्वच्छ हातपाय धुतल्यानंतर देवापाशी एक दिवा लावा आणि एक अगरबत्ती प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर तुमच्या घरामध्ये स्वामी रायांचा फोटो असेल, दत्त आईचा फोटो असेल, तिथे उभे राहा. उभे राहिल्यानंतर स्वामी आईला बोला, दत्त आईला बोला, हे भगवंता, हे परमेश्वरा, हे दत्ताई, हे स्वामी आई, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे, मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेलो आहे. तर भगवंता या बाळाला जवळ घ्या. माझी छोटीशी क्षुल्लक अशी इच्छा आहे, ती इच्छा स्वामी आई, दत्ताई तुम्ही पूर्ण करा. तुमच्यासाठी अशक्य काहीच नाहीये. एवढं बोलून ते पाणी तिथं सोडा आणि त्याच्यानंतर 30 दिवस लगातार तुम्ही ही सेवा करा. मासिक पाळी आली, सुतक आली तर ही सेवा तेवढ्या दिवसापुरती सोडा, तिथून कंटिन्यू तुम्ही चालू करा. तर काय सेवा आहे? एक माळ तुम्हाला जपायची श्री गुरुदेव दत्त या मंत्राची. श्री गुरुदेव दत्त हा मंत्र इथून इथून जपायचा आहे तुम्हाला अंतकरणापासून. त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसले पाहिजेत. निस्वार्थ भावनेने तुम्ही हा मंत्र जपायचा आहे. आणि त्याच्यानंतर 18वा अध्याय जो गुरुचरित्रातला आहे इच्छा प्राप्तीचा, तो तिथं बसून वाचायचा आहे. हे वाचून झाल्यानंतर रोज रोज लक्षात ठेवा, 5 मिनिटं तुमची जी इच्छा असेल ती इच्छा स्वामींना बोलत जावा. बघा, येणाऱ्या काही दिवसातच तुमची इच्छा पूर्ण झालेली असेल.